मनपा प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून झोन क्रमांक 4च्या टीव्ही सेंटर मैदान येथे महाकर समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आले. एकाच टेबलावर सर्व प्रकारच्या कर संदर्भातील प्रश्नांचे निराकरण करण्यात येणार आहे.
मालमत्ता कर हा महानगरपालिकेच्या महसुलाचा मोठा आणि महत्त्वाचा भाग आहे. त्यातून जमा होणाऱ्या रकमेतूनच नागरिकांना रस्ते, ड्रेनेज, पथदिवे, स्वच्छता इत्यादी सुविधा देण्यात येतात. कर भरणाऱ्यावरून आणि भरू इच्छिणाऱ्या नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. जास्तीचा कर, दुबार नोंदी यासारख्या मोठ्या अडचणींसोबतच टॅक्स पावतीवरील नावात, पत्त्यात चुका, अपूर्णता इत्यादी छोट्या छोट्या बाबींसाठीही नागरिकांना कार्यालयात अनेक चकरा माराव्या लागतात. नागरिकांना होणारा त्रास ओळखून तक्रारी निकाली काढण्यासाठी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महाकर समाधान शिबीर आयोजित करण्याचा निर्णय घेतलाय. हे शिबीर मनपा झोन 4 कार्यालय टीव्ही सेंटर मैदान येथे दिनांक 7, 8 आणि 9 मार्च 2025 हे 3 दिवस सकाळी 10 ते दुपारी 5 या वेळेत होणार आहे. कर समाधान शिबिरात विधी प्राधिकरण मार्फत कोर्टाच्या नोटीस मिळालेल्या मालमत्ता धारकांच्या करविषयक तक्रारी, जास्तीचा लागलेला कर, अनधिकृत बांधकाम शास्ती, डबल नोंद, अपूर्ण नाव पत्ता, माजी सैनिक आणि इतर सवलती, कर लागू दिनांकाबाबतचा आक्षेप, मालकी हक्काबाबतच्या तक्रारी सोडवण्यासाठी स्वतंत्र पॅनल बसवण्यात येणार आहे. मालमत्ता धारकांनी आक्षेपाच्या अनुषंगाने स्पष्ट आणि सविस्तर अर्ज तसेच त्यासोबत कागदपत्रे जसे मालकी हक्काचे दस्तावेज, मागील कर भरणा पावत्या, कर आकारणी आदेश, गुंठेवारी प्रमाणपत्र, बांधकाम परवानगी, विधी प्राधिकरण नोटीस इत्यादी अर्जासोबत जोडून द्यावेत असे महानगरपालिकेतर्फे मालमत्ता धारकांना आवाहन करण्यात आलंय.
हा, मी डॉक्टर पुंडलिक तुकाराम जोजारे. माझ्या घराची दुबार नोंदणी झालेली होती, 2 टॅक्स येत होते. त्याबद्दल मी आज या कर शिबिरामध्ये हजर झालो. इथल्या अधिकाऱ्यांनी आणि इतर स्टाफनी मला सहकार्य करून अत्यंत आपुलकीच्या दृष्टीनं माझा प्रश्न सोडवलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि अत्यंत आभारी. मला आजचा अनुभव अतिशय चांगला आलेला आहे.
स्टार्ट. नमस्कार, मी उपायुक्त अपर्णा थेटे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आज माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आपण झोन नंबर 4 TV centre मैदान येथे महाकर लोक अदालत सुरू केलेली आहे. या लोक अदालतमध्ये बहुतांश प्रकरणं आज आपण निपटारा करण्याचा एकाच टेबलवर प्रयत्न केलेला आहे. नागरिकांनी त्यांचे आवश्यक कागदपत्र घेऊन आल्यानंतर जर आवश्यकता पडली तर मोजमाप देखील आज आपण करायला लगेचच आपल्या इंजिनियरला पाठवलेलं आहे आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद ह्या कर समाधान शिबिरामध्ये मिळत आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या कर समाधान शिबिरमध्ये येऊन लाभ घ्यावा आणि आपली जी काही प्रलंबित प्रकरणं आहेत तर ती निकाली काढण्यासाठी सहकार्य करावे, जेणेकरून महानगरपालिकेचा मालमत्ता कर जो तुमच्याकडे प्रलंबित आहे तर तो भरून महानगरपालिकेस सहकार्य होईल.